जय श्रीकृष्ण. काव्यरसिक हो, गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा खूप खूप. भगवान श्रीकृष्णाचा तुम्हाला सदैव आशीर्वाद मिळो. आज श्रीकृष्ण जयंती, गोपालाष्टमी, त्यानिमित्त आपण एक कृष्णावरची कविता ऐकूया. तत्पूर्वी कृष्ण आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपला आवडता देव आहे. हिंदूंच्या अनेक देवांपैकी एक म्हणजे कृष्ण. या बालपणीच्या ज्या बाललीला आहेत त्या तर खूप प्रसिद्ध आहेत, म्हणून जवळपास प्रत्येक हिंदू आपल्या लहान मुलाला, मुलगा नसेल तर मुलीलासुद्धा कधीतरी एकदा तरी त्याला कृष्णाच्या रूपात बघतो, कृष्णासारखा त्याला पेहराव करतो, त्याची वेशभूषा करतो. बाकी देवांची वेशभूषा करत नाही, म्हणजे कार्यक्रमात असेल तर ती केली जाते, गणपती बनवतात किंवा आणखीन कोण, पण सहज घरी पण किंवा वाढदिवसाला बाल जो असेल, मूल असेल घरी, त्याला बाल श्रीकृष्ण मात्र बनवलंच जातो. इतका तो देव प्रत्येकाच्या अगदी आतपर्यंत बसलेला आहे जाऊन. कृष्ण सर्वांनाच आवडतो. कृष्णाची विविध रूपं आहेत. कृष्णाचा एक त्यातला प्रमुख गुण म्हणजे त्याने वेळोवेळी त्या त्या वेळेला जे महत्त्वाचं असेल ते केलेलं काम, आपली पार पाडलेली कर्तव्य, कर्तव्यात त्याने कधी कसूर केलेली नाही. अगदी त्याचा जन्म तुरुंगात होतो, त्याचा मामाच त्याच्या आईला वडिलांना तुरुंगात टाकतो, पण अगदी दहा बाराशे वर्षाच्या असतानाच तो त्या मामाला त्याची शिक्षा देतो आणि आई बाप वडिलांना मुक्त करतो. त्याचा बालमित्र सुदामा कृष्ण द्वारकाधीश आल्यानंतर, राजा आल्यानंतर त्याच्या घरी येतो. तो आशेने येतो, ब्राह्मण असतो आणि गरीब असतो, की आपला मित्र राजा झाला आहे, आपली गरिबी दूर करेल. तर कृष्ण त्याची सेवा चाकरी करतो, ब्राह्मण म्हणून, आपला मित्र म्हणून सेवा चाकरी पण करतो स्वतः राजा असून, आणि त्याचं दारिद्र्य दैन्य दूर करतो. द्रौपदी सख्या बहिणीपेक्षा जास्त प्रेम द्रौपदीने त्याच्यावर केलेलं असतं कृष्णावर, पण प्रत्येक वेळी त्याच्या हाकेला तो उभा राहतो. पांडव त्याला आपला ज्येष्ठ बंधू मानतात किंवा धर्म त्याच्यापेक्षा मोठा असतो, बंधू मानतात, पण तो त्यांच्याशी वागताना भावासारखाच वागतो आणि संकटाच्या वेळी त्यांना अगदी त्या संकटातून मुक्त करतो. महाभारतात त्याने न धरे शस्त्र करे अशी प्रतिज्ञा घेतलेली असते, पण पितामह भीष्म हे असत्याच्या बाजूने, कौरवांच्या बाजूने युद्ध करत असतात आणि ते असा घनघोर पराक्रम करतात एके दिवशी की पांडवांचं कोणाचंही त्यांच्यासमोर काही चालत नाही.
आता जर पितामह भीष्माला थांबवलं नाही तर युद्ध आजच संपणार आणि पांडव का वाचणार नाही आणि असत्याचा विजय होणार, हे जेव्हा त्याच्या लक्षात येतं कृष्णाच्या, तेव्हा तो उद्या आपल्याला पुढे जाऊन जग काय म्हणेल, आपली प्रतिमा कशी होईल याचा विचार करत नाही. तेव्हा सत्याचा विजय महत्त्वाचा असतो, आपली प्रतिमा महत्त्वाची नसते. म्हणून तो ती प्रतिमा जी प्रतिज्ञा असते ती मोडतो, शस्त्र घेत नाही, पण जे उपयोगाला येईल ऐनवेळी ते शस्त्र होतं. तसे ते रथ पडलेले असतात तुटून, योद्धे मेलेले असतात, एक रथाचं चाक घेतो आणि ते उचलून असं भीष्म पितामह भीष्मावर फेकणार, तेवढ्यात पितामह भीष्म धनुष्य खाली ठेवतात आणि ते शरण येतात. तर प्रत्येक वेळी जे जे त्याला जेव्हा जेव्हा ते उपयुक्त होतं, जे जे कर्तव्य करायचं होतं ते ते त्याने केलेलं आहे. कर्तव्यात कधी त्याने चूक केली नाही, कर्तव्यच्युत तो कधी झाला नाही. आणि हा त्याचा गुण ह्या कवितेत सांगितलेला आहे. मग त्याच्याकडे बघून माणसाने काय शिकावं, तर आपलं ज्या ज्यावेळी जे जे आपलं कर्तव्य असेल, आपल्यावर जे जे अवलंबून असतात, आपल्या घरातलीच माणसं नाहीत तर सामाजिक आपले काम कर्तव्य असतात, काय असतात, ते सगळी देशाप्रती असतात, ती प्रत्येकाने केली पाहिजेत, त्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. तर आता आपण ऐकूया कर्तव्यनिष्ठ श्रीकृष्ण. कर्तव्यनिष्ठ श्रीकृष्ण. माया केली गोकुळातील माणसे गुरे वृक्षवेलिनी. माया केली गोकुळातील माणसे गुरे वृक्षवेलिनी, केले रक्षण त्यांच्या कान्हाने, हरेक संकट दूर करोनी. मायतात बंदिवान, मायतात बंदिवान केले कंस मामाने, मायतात बंदिवान केले कंस मामाने, मुक्त तयाना करून पुत्रधर्म पाळला कृष्णाने. कळता प्रेम रुक्मिणीचे सत्वर धावला विदर्भात. कळता प्रेम रुक्मिणीचे सत्वर धावला विदर्भात, हरण करून वरिले तिजला, पतिधर्म पाळला जीवनात. सखी द्रौपदीने लावला जीव, सखी द्रौपदीने लावला जीव, मानले बंधू जणू देव माधवाला. दिदली शिक्षा जयद्रथ कर्ण कीचक आणि कौरवांना. दिदली शिक्षा जयद्रथ कर्ण कीचक आणि कौरवांना, ज्यानी ज्यानी छळिले होते तिजला. सखी द्रौपदीने लावला जीव, मानले बंधू जणू देव माधवाला, दिदली शिक्षा जयद्रथ कर्ण कीचक आणि कौरवांना, ज्यानी ज्यानी छळिले होते तिजला. ज्येष्ठ बंधू प्रती पाच पांडव, मानदेती द्रष्ट्या मनमोहना. ज्येष्ठ बंधू प्रती पाच पांडव, मानदेती द्रष्ट्या मनमोहना, मार्गदर्शन करून युद्धात अंतिविजयी केले पांडवांना. अंतिविजयी केले पांडवांना. सत्याचा दिसता पराजय, सत्याचा दिसता पराजय, हाती रथचक्र घेतले पण.
सत्याचा दिसता पराजय हाती रथचक्र घेतले पण, कर्तव्य ठरे श्रेष्ठतम प्रसंगी तुटो प्रतिज्ञा मोडोपण. कर्तव्य ठरे श्रेष्ठतम प्रसंगी तुटो प्रतिज्ञा मोडोपण. न धरी शस्त्र करी परी, न धरी शस्त्र करी परी सांगेन गोष्टीच्या युक्तीच्या गोष्टीचार. न धरी शस्त्र करी परी सांगेन युक्तीच्या गोष्टीचार. महाभारत युद्धाआधी बोलले योद्धा चक्रधर, बोलले योद्धा चक्रधर. गरीब मित्र सुदामा आला, गरीब मित्र सुदामा आला द्वारकाधीशाकडे आशेने. गरीब मित्र सुदामा आला द्वारकाधीशाकडे आशेने, सेवा मेवा देऊन त्याला तृप्त केले मित्र श्रीकृष्णाने. हर एक प्रसंगी वागावे विचाराने, हर एक प्रसंगी वागावे विचाराने, कर्तव्य पार पाडावे नित्य धैर्याने. हर एक प्रसंगी वागावे विचाराने, कर्तव्य पार पाडावे नित्य धैर्याने. तो नसे मनुष्य जो होतं कर्तव्य च्युत, तो नसे मनुष्य जो होतो कर्तव्यच्युत, धडा घ्यावा श्रीकृष्ण चरित्रातून जगाने. वसुदेव सुत तो वासुदेव वंदनीय, वसुदेव सुत तो वासुदेव वंदनीय, युगपुरुष देवकीचा तान्हा थोर. वसुदेव सुत तो वासुदेव वंदनीय, युगपुरुष देवकीचा तान्हा थोर, तत्ववेत्ता प्रेमळ नंदाचा लाल, तत्ववेत्ता प्रेमळ नंदाचा लाल, तोच यशोदेचा गोकुळचा चोर, तोच यशोदेचा गोकुळचा चोर. तर मित्रांनो, ही जी कृष्णाची जो जीवनपट ह्या कवितेत मांडलेला आहे, त्यांनी जे जे कर्तव्य पार पाडलेले आहेत, ती तुम्हाला कशी वाटली कविता? आवडली तर लाईक करा, नावडली तरी सांगा, काय सूचना असतील तर. कशी वाटली कविता कमेंट करून लिहा, आपल्या मित्रमंडळीशी कविता शेअर करा. आणि ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुना असं कोणाचं राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जवळजवळ दोनशे नव्वदच्या वर कविता आहेत, वेळ मिळेल सवड मिळेल तेव्हा ते नक्की ऐका. आता आज गोकुळाष्टमी, उद्या गोपाळकाला, मग वेध लागणार, कमी दिवस आहेत गणपतीचे. गणपती येण्याची आगमनाची आतुरता असते, म्हणूनच आपण आता पुढच्या आठवड्यात कविता ऐकूया, आतुरता आगमनाची. धन्यवाद.